नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे आबा आणि ही मानसी किचनमध्ये असतात, तेव्हा आपल्या तात्या हे मानसीला बाहेर कुणीतरी आलं इकडे या असं आवाज देत असतात. परंतु मानसीने आबा नाही ठरवलेलं असतं की जोपर्यंत तात्या मानसी ह्या नावाने हाक मारत नाही तोपर्यंत मी समोर जाणारच नाही, असं ही मानसी आता आबाला सांगते. त्याच वेळेस आता हे जे काही स्ट्रक्चरल ऑडिटर घरात येऊन बसलेले असतात ते ह्या तात्यांना बोलतात की अहो त्यांना नावाने हाक मारा म्हणजे पटकन येतील. आता तेवढ्यामध्ये तात्या लगेच ह्या मानसीला मानसी घरामध्ये तुमच्याकडे कोणीतरी आलंय असा आवाज देतात. आता आबा व मानसी खूपच खुश होतात. मानसी आता जे काही समोर स्ट्रक्चरल ऑडिटर बसलेले असतात त्यांना नमस्कार करते आणि बोलते की माझं नाव आहे मानसी सनस, ते लग्नाच्या अगोदरचं होतं, आता माझं नाव सौ मानसी प्रभू असं झालेलं आहे, असं पण ही मानसी या व्यक्तींना सांगते. त्याच वेळेस आता समोर सुनंदा येऊन उभी राहते. सुनंदा मानसीला बोलते की सु अगं मानसी, यांनाच तू आपल्या घरी बोलावलं आहेस ना? तर मानसी हो असं बोलते. मानसी ही या सुनंदाला सांगते की मावशी, आता हे आपलं जे काही घर आहे त्या घराचं ऑडिट करून नक्कीच सांगतील की आपलं घर किती मजबूत आहे ते. तर आता इकडे सुनंदा या मानसीकडे बघते, तात्यासुद्धा समोर बसलेले असतात. त्यानंतर सुनंदा ही हळूच तात्यांना सांगते की हे जे आले आहेत ना ते या मानसीच्या ऑफिसमधील आहेत, त्यामुळे थोडंसं सांभाळून घ्या, बाकी काही नाही, असं म्हणत ही सुनंदा लगेच आतमध्ये किचनमध्ये निघून येते. त्यानंतर आता इकडे हे जे काही व्यक्ती आलेले असतात ते ह्या मानसीला बोलतात की बाहेर ह्या प्रभूंच्या नावाची पाटी वाचली आणि मग मी आतमध्ये आलो, दिनकर प्रभू. त्याच वेळेस आता तात्या ह्या व्यक्तींना सांगतात की हो ते माझे वडील आहेत, भास्कर दिनकर प्रभू. त्यानंतर आता हे व्यक्ती थोडेसे हसतात. तात्या त्यांना सांगतात की आमच्या पूर्वजांनीच हे घर बांधलेलं आहे आणि शंभर वर्षे झाली ही घर बांधून, परंतु अजून कुठेही एक भेगसुद्धा पडली नाही, असं पण आता इकडे तात्या ह्या स्ट्रक्चरल ऑडिटरला सांगतात. त्याच वेळेस आता मानसी त्यांच्याकडे बघत थोडीशी हसते. इकडे हे जे काही ऑडिटर असतात ते बोलतात की अहो परंतु स्लॅब पडला ना, तर मानसी बोलते की अहो तो अचानकच पडला, कारण आम्हाला तर शॉकच बसला तो स्लॅब पडल्यामुळे, आमचं कुणालाही वाटत नव्हतं की स्लॅब असा अचानक पडेल, असं पण आता मानसी या ऑडिटरला सांगते. तेवढ्यामध्ये आता ते ऑडिटर बोलतात की मला एकदा सर्व काही पाहणी करावी लागेल, त्यानुसारच मला सांगता येईल की हे सर्व भक्कम आहे की नाही. त्याच वेळेस आता तात्या हे त्यांच्याकडेच बघत राहतात. नंतर आता मानसी या ऑडिटरला बोलते की हे बघा, तुम्हाला काय विचारायचं आहे ते तुम्ही तात्यांना विचारू शकता, मला थोडंसं काम आहे, मी आतमध्ये जाते, असे पण मानसी या ऑडिटरला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे तेजस हा ऑफिसमध्ये असतो. एक बाई ह्या तेजसच्या ऑफिसमध्ये येऊन तेजसच्या शर्टवर पूर्णपणे शाईची बाटली फेकून देते. आता समोर जे मॅनेजर उभे असतात त्या मॅनेजरला ही बाई बोलते की अहो तुम्ही ह्या खोटारड्या माणसाला कसं सरकारी सेवेत कामाला घेतलं, हा खूप लोकांना फसवायला निघालेला आहे, असं पण ही बाई आता या मॅनेजरला बोलते. जवळ आसपास सर्व काही स्टाफ उभा असतो आणि सर्व काही बोलणं ऐकत असतात.
तुम्ही ही जी काही नोकरी दिलेली आहे ना त्या नोकरीचा नक्कीच हा माणूस फायदा घेणार आणि सर्व काही लोकांना लुबाडणार, असे पण ही बाई या मॅनेजरला बोलते. त्यातील एक मुलगा बोलतो की बघा, मी म्हणालोच होतो की ह्या माणसाला नोकरीच देऊ नका, कारण हा दिसतो तसा नाहीये. ही बाई रडत असते तर मॅनेजर हे त्या मध्ये मध्ये बोलणाऱ्या मुलाला गप्प बसण्यासाठी सांगतात. हे मॅनेजर तेजसला विचारतात की तेजस, हे जे काही बोलतात ते खरं आहे का? तर आपला तेजस आता समोर उभा असतो तर त्या बाई बोलतात की अहो याला काय विचारता, याच्यामुळे आज माझा नवरा तुरुंगामध्ये आहे, शिक्षा भोगतोय. तर आता इकडे पुन्हाही मॅनेजर विचारतात का हे जे काही बोलतात ते खरं आहे का, तेवढंच उत्तर दे. आता सर्वजण तेजसच्या उत्तराची वाट बघत असतात. त्यानंतर आता पुन्हा हे मॅनेजर या तेजसला बोलतात की आम्ही तुला काय विचारतो, तू यांच्या नवऱ्याकडून पैसे घेतले का? तर आता इकडे तेजस लगेच आपली मान हलवतो आणि होकार देतो. तेव्हा मॅनेजर खूपच भडकतात आणि बोलतात की अरे कालच आम्ही तुझी प्रामाणिकपणाची परीक्षा जी काही घेतली होती त्यामध्ये तू पास झाला होतास आणि मग असं कसं तुझ्यावर आम्ही एवढा विश्वास टाकला आणि तू असं करायला तुला लाज नाही वाटली का? असं पण आता हे मॅनेजर खूपच भडकत या तेजसला बोलत असतात. त्यानंतर हे मॅनेजर खूपच तेजसला भडक तेजसवर भडकतात आणि बोलतात की आता मला तुझा रिपोर्टच करावा लागेल. आता तेजस त्यांना नाही नाही असं बोलत असतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे मानसी आणि आबा किचनमध्ये असतात. तर आता इकडे तेजसने डब्बा न नेल्यामुळे ही मानसी या तेजससाठी डब्बा भरत असते, कारण कुळदाचं पिठलं या मानसीने तेजससाठी स्पेशल बनवलेलं असतं. तेवढ्यामध्ये आता आबा बोलते की अगं वहिनी, तू सर्व केलेलं पिठलं आता दादासाठी नेणार का? आम्हाला ठेव ना तुझ्या हातचं थोडंसं पिठलं. तर मानसी बोलते की अगं ठेवते आबा, थांब थोडं थोडंच भरते. त्यानंतर आता इकडे आबा बोलते की आज काय वहिनी दादाला डबा घेऊन जाणार, म्हणजे दादा खूपच खुश होणार आणि पूर्ण ऑफिसमध्येच कळायला पाहिजे हे असं असं पण आता इकडे आबा या मानसीला बोलते. आता मानसी बोलते की आबा गप्प बस, आता मी त्यांना निघायच्या अगोदर एक कॉल करते. त्याच वेळेस आता इकडे मानसी या तेजसला कॉल लावणार असते. आता तर तेजस इकडे या मेन मॅनेजरसमोर उभा असतो. ते मॅनेजर शिपायाला लॅपटॉपमधून रिपोर्ट तयार करण्यासाठी सांगत असतात. इकडे आता ह्या तेजसला या आहे त्या ड्युटीवरून निलंबित करण्यासाठी मेल तयार हो झालेला असतो. तेवढ्यामध्ये मानसीचा कॉल या तेजसला आलेला असतो. तेजस खूप काही ह्या मॅनेजरसमोर रिक्वेस्ट करत असतो की ओ प्लीज तुम्हाला मला कामावरून काढायचं आहे तर काढा, परंतु माझं एकदा म्हणणं ऐकून घ्या, असं तेजस त्यांना सांगण्याचा खूप प्रयत्न करत असतो, परंतु ते मॅनेजर काही ऐकायला तयार नसतात. त्यानंतर आता इकडे तेजसला जेव्हा मानसीचा कॉल येतो तेव्हा हा तेजस आपल्या मनाशी बोलतो की आता लकी चार्म माझ्यासाठी जो काही डब्बा घेऊन इथे येणार आहे आणि यांनी जर सर्व समोर हे बघितलं तर काय होऊ शकतं. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हे जे काही ऑडिटर आलेले असतात ते ड्रिल मशीनच्या साह्याने त्या भिंतीला होल पाडत असतात. तर तात्या त्यांना बोलतात की अहो असं काय करताय? त्यावेळेस आता हे ऑडिटर बोलतात की अहो आम्हाला असंच करावं लागतं, मातीचे सॅम्पल्स घ्यावे लागतात, ती चेक करावी लागतात, प्रत्येक ठिकाणी होल पाडूनच सर्व काही चेकिंग करावं लागतं, असं पण हे ऑडिटर या तात्यांना सांगतात.
इकडे ऑडिटर बोलतात की मला एक म्हणायचं की तुम्हाला नसलं काम करायचं तर नका करू, आमची हीच कामाची पद्धत आहे, आम्हाला अशाच पद्धतीने काम करावं लागतं. तेवढ्यामध्ये आता ते बोलतात की आम्ही जातो, जाऊ द्या मरू द्या. तर आता मानसी बोलते की ओ असं नका करू काका, अहो यांची ही कामाची पद्धत हीच आहे, त्यामुळे तुम्ही असं काही करू नका, असं पण ही मानसी आता या तात्यांना सांगते. ही मानसी व सुनंदा दोघी तात्यांना खूप काही समजवण्याचा प्रयत्न करत असतात आणि बोलतात की अहो त्यांना त्यांचं काम करू द्या, तुम्ही कशाला त्यांना मध्ये मध्ये डिस्टर्ब करताय, असं पण ही सुनंदा व तात्यांसमोर बोलत असतात. तेवढ्यामध्ये इकडे ही आभा या मानसीला बोलते की वहिनी एक काम कर ना, हे सर्व झाल्यावरच तू ऑफिसला जा ना दादाला डब्बा घेऊन. तर इकडे आता मानसी या आबाकडे बघते. दुसरीकडे आता इकडे या मॅनेजरने या आपल्या तेजसला कामावरून निलंबित केलेलं असतं, तसा मेल पूर्णपणे तयार केलेला असतो. तेजस या साहेबांसमोर खूप काही रिक्वेस्ट करू लागतो, परंतु ते साहेब काही ऐकायला तयार नसतात. ते बोलतात की नाही नाही, आता तू किती जरी विनवण्या केल्या ना तरी हा आमचा जो काही मेल आहे तो ड्राफ्टमध्ये झालेला आहे, त्यामुळे तू आता वर जाणार आहे, तू आता काही बोलूच नको, असं पण हे मॅनेजर या तेजसला सांगतात. तेजस या व्यक्तीला बोलतो की अहो मला एकच सांगायचं, तुम्ही फक्त माझं दोन मिनिट म्हणणं ऐकून घ्या आणि मग तुम्ही मला निलंबित करा. तेव्हा आता तेजस बोलतो की अहो ह्या ताईंच्या घरामध्ये जो काही पैसा ठेवलेला होता तो काळा पैसा होता. आता जे काही सत्य असतं ते सर्व सत्य हा तेजस या मॅनेजर समोर या मॅडमला बोलत असतो. आता सर्व सत्य समोर आल्यामुळे मॅनेजरसुद्धा थोडासा विचार करू लागतात. आता तेजस त्या बाईला बोलतो की अहो तुमचा नवरा फक्त कर्माची फळे भोगतोय आणि मी फक्त त्यांना निमित्त होतो, असं पण आता तेजस या बाईला बोलतो. तर सर्वजण आता या बाईकडेच बघत राहतात. आता तेजस या मॅनेजरला सांगतो की अहो तो माझा एक भूतकाळ होता आणि तो भूतकाळ विसरण्यासाठी मी आज एवढी चांगली नोकरी करतोय आणि मग मला सांगा काय चुकी झाली हो माझी, असं पण जेव्हा तेजस या मॅनेजरला बोलतो तर ही बाईसुद्धा आता तेजसकडे बघते. मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही फक्त एकदा मला ही चांगल्या नोकरीची संधी द्या. वेळेस इकडे आता ही बाई बोलते की नाही नाही अहो तुम्ही याला कामावरून काढून टाका, याला ही नोकरी देऊच नका, असं पण ही बाई या मॅनेजरला सांगते. जी बाई काही पोपटासारखी बोलत असते त्याच वेळेस आता मॅनेजर बोलतात की अहो थोडासा विचार करा, तुम्ही म्हणता ना हा माणूस गुन्हेगार आहे, मग तुम्ही याचा गुन्हा सिद्ध करा तरच आम्ही तुमचं खरं आहे ते मानू. तुम्हाला यांचा गुन्हा सिद्ध करायचा असेल तर तुम्ही कोर्टामध्ये केस करा आणि पुरावाही दाखवा, असं पण आता मॅनेजर ह्या मॅडमला बोलतात. आता तर ही बाई गप्पच बसते. तर आता इकडे ही बाई लगेच रागारागाने ऑफिसमधून निघून जाते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता तेजस या मॅनेजरसमोर हात जोडून माफी मागतो. तर आता हे मॅनेजर बोलतात की जरी पण तू आता चांगला वागत असला तरी पण तुझा भूतकाळामुळे तुझी इमेज डाऊन होते, त्यामुळे कधी नेहमी चांगलं वागायचं, असं पण हे मॅनेजर हे तेजसला सांगतात आणि तेथून निघून जातात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता हा तेजस आपल्या मनाशी बोलतो की आता मी संपतरावांच्या आयुष्यामध्ये कशा प्रकारे आलो होतो हे सुद्धा मला लकी चार्मला सांगावंच लागेल, त्यांना जर बाहेरून ते कळलं तर नको पुन्हा वाद व्हायला, असं पण आता हा तेजस आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता तेजस हा आपल्या खिशातून मोबाईल काढतो आणि या आपल्या मानसीला कॉल करतो. मानसी बोलते की अहो मला थोडंसं काम होतं त्यामुळे टाईम झालाय, परंतु निघलेच मी आता. तर तेजस बोलतो की येऊ नका कारण मी जेवलोय ऑलरेडी, असं पण आता इकडे तेजस या मानसीला सांगतो. मानसी पुन्हा या तेजसला विचारते की राष्ट्रहित तुम्ही पोटभर जेवलात का? तर तेजस आता हो असं बोलतो. इकडे तेजस फोन ठेवतो, मानसी फोन ठेवते. इकडे आता तेजस आपल्या मनाशी बोलतो की आज काही जरी झालं ना तरी मी सर्व सत्य लकी चार्म तुम्हाला सांगून टाकणार आहे, असे पण तेजस आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर आता आपला तेजस घरी येतो, परंतु तेजसच्या शर्टवर जी काही शाई फेकलेली असते ते सर्व तसंच असतं. आता तेजस घरात आल्या आल्या मानसीला आवाज देतो, परंतु तेवढ्या तात्यासमोर येतात आणि तात्या खुर्चीवर बसतात. आता तेजस लगेच आपल्या हातामध्ये जी काही बॅग असते ती या शर्टवर जी काही शाई फेकलेली असते ती पूर्णपणे बॅगने तो शर्ट झाकवतो आणि आपल्या मनाशी बोलतो की आता कुठेतरी माझ्यावर तात्या विश्वास ठेवायला लागले, त्यामुळे हे सर्व सत्य तात्यांसमोर नको यायला, असं पण आता तेजस आपल्या मनाशी बोलतो. ती तिथे येते. मानसी तेजसला बोलते की अहो तुम्ही असे दरवाजामध्ये उभे का, तुम्हाला कुठे जायचं आहे का? तर तेजस नाही असं बोलतो. त्यावेळेस मानसी बोलते की मग तुम्ही अशी बॅग शर्टवर का ठेवली, काही महत्त्वाचं आहे का त्यामध्ये, मी ठेवू का ती बॅग आतमध्ये, असे पण ही मानसी तेजसला विचारते. इकडे तेजस हा मानसीला बोलतो की अहो मला तुम्हाला खूप महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. आता तात्या तिथून उठून गेलेले असतात. आता तर मानसीला धक्काच बसतो. मानसी तेजसला बोलते की काय सांगायचं आहे तुम्हाला? तेवढ्या सुनंदा तिथे येते. सुनंदा तेजसला बोलते की अरे पटकन फ्रेश होऊन घे, आपल्याला जेवण करायचं आहे. तेवढ्यामध्ये आता तेजस बाहेर बघू लागतो. तर आता इकडे ही सुनंदा विचारते की बाहेर काय आहे, तुला कुठे जायचं आहे का? तर इकडे हा तेजस बोलतो की नाही गं आई, तात्या बाहेर गेलेत. त्यानंतर आता मानसी या तेजसला बोलते की चला मी तुमच्या आवडीचं कुळथाचं पिठलं केलंय, गरमागरम पटकन जेवण करून घेऊयात, असं म्हणत मानसी किचनमध्ये जाते. आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही मानसी आणि तेजस दोघेही इकडे जिन्यावरतीच एकमेकांच्या अंगावर हात टाकून बसल्या जागेवरच झोपलेले असतात आणि हे सर्व गायत्री बघते. गायत्री लगेच आपल्या मनाशी बोलते की यांची जवळीक तर खूप वाढलेली आहे, अशी जवळीक वाढून उपयोग नाही असे म्हणत ही गायत्री आपल्या मोबाईलमध्ये एक फोटो काढून घेते आणि तो फोटो या रणजितला सेंड करते. आता इकडे रणजित समोर ती डॉल असते, तर रणजित त्या डॉलला पकडतो. आता रणजित या डॉलला तेजस मानत असतो. तर रणजित बोलतो की काय रे, तुला सारखं मानसीशी घुटमळत राहायचं असतं का, काय गरज आहे तुला मानसीच्या जवळजवळ एवढं जायचं, असं पण आता इकडे हा रणजित या डॉलला बोलत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही गायत्री सर्वांसमोर तेजसला बोलते की ऑफिसला जर जायचं असेल तर भांडी घासून जायचं, असं पण आता इकडे ही गायत्री तेजस आणि या मानसीला बोलते. तेव्हा तात्या आणि सुनंदा समोरच असतात. तर हे सर्व बोलणं ऐकून इकडे मानसीला धक्का बसतो आणि तेजसला सुद्धा. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.